नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. मी आता आलेलो आहे नाशिकच्या फुल बाजाराला. आज तारीख आहे 12 जुलै 2024. आज आपण जाणून घेणार आहोत फुलांचे काय भाव आहेत, आवक कशी झालेली आहेत आणि मार्केटचा काय ट्रेंड आहे. आता मी आलेलो आहे शेवंती. हे काका आहेत, हे ॲक्च्युली कपल आहे. मी नेहमी यांना कवर करत राहतो आणि त्यांचा खूप रिस्पेक्ट करतो. हे खूप मेहनती कपल आहे आणि पहाटे 4:30 वाजता, 5 वाजता येतात आणि इथे दुकान लावतात. आणि लोकेशन आहे बरोबर गाडगे महाराजांच्या पुलाच्या खाली. दादा, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर उगले.
विजय ज्ञानेश.
ज्ञानेश्वर उगले.
आणि ताई, आपलं?
पूजा विजय उगले.
आजचा शेवंतीचा भाव काय?
150 रुपये किलो व्हाईट.
आणि ही
पर्पल शेवंती 150 रुपये किलो.
एवढं भाव जो वाढलेला आहे त्याचं कारण काय?
भावाचं असं आहे का पाऊस कमी आहे आणि दुसरी गोष्ट पावसामुळे पाणी नसल्यामुळं माल कमी येतोय आता आणि आवक कमी असल्यामुळे आता भाव वाढलेले आहे. शिवाय आज 2-3 दिवस लग्नाच्या तारखा जास्त आहे.
बघू शकतो कसं फ्लक्च्युएशन असतं फुलाच्या मार्केटमध्ये. मी मागच्या 4-5 दिवसापूर्वी मार्केट कव्हर केलं होतं आणि ह्याचा भाव 80 रुपये होता. 80 रुपयाचा भाव हा 5-6 दिवसात 150 रुपये होऊ शकतो. म्हणजे किती भयानक फ्लक्च्युएशन असतं फुलाच्या मार्केटमध्ये. आणि शेतकऱ्यांचं कसं काय तग धरतो या फ्लक्च्युएशनच्या मार्केटमध्ये?
आता शेतकऱ्यांचं काय अपडाऊन होतो, कधी शेतकऱ्यांना जास्त भाव मिळतो, कधी कमी मिळतो. आता कालपर्यंत शेतकऱ्यांना 50-60 रुपये भाव मिळत होता, आज डायरेक्ट 120, 130.
म्हणजे कालपर्यंत 50-60 होता. माय गॉड, बघू शकतो कालपर्यंत 50-60 भाव असलेली ही शेवंती आहे. ही आहे व्हाईट शेवंती, आज 150 रुपये किलो चालू आहे आणि ही पर्पल शेवंती आज 150 रुपये चालू आहे. सो हीच आहे मार्केटची किमया असं म्हणता येईल आपल्याला. धन्यवाद आणि hats off to this couple. खूप मेहनती कपल आहे. तुम्ही नक्की या आणि यांना सपोर्ट करा इथे येऊन. धन्यवाद, धन्यवाद दादा. आणि टायमिंग काय असतो तुमचा?
टायमिंग 4:30 ते कधी 9, कधी 10पर्यंत.
हे पहाटेचे आहे बरं का, 4:30 वाजता, पहाटे 4:30 वाजता येतात आणि 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत इथे थांबतात. आणि ताई, मग त्यांना काय मेस लावली का तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः स्वयंपाक करते.
हा?
स्वतः स्वयंपाक.
केव्हा बनवता?
इथून गेल्यावर सासूबाई चपात्या बनवून ठेवतात.
सासूबाईंना पण सलाम, त्या ज्या सपोर्ट करतात, खरंच मानायला पाहिजे. धन्यवाद. बघू शकतो मार्केट अतिशय सुंदर आहे आणि हे आहे आमच्या नाशिकचं फुलबाजार. दादा, कुठून आले?
नाशिक रोड.
काय करता तुम्ही?
मी पूजा पाठ करतो. ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे, गुरुजी.
गुरुजी आहात तुम्ही. हे बघा आमचे मॉडर्न गुरुजी जीन्स आणि टी शर्ट मधले. त्यांचं आता हा?
पहाटे यावं लागतं.
आणि काय शिक्षण झालंय तुमचं?
मग 10वी.
10वी. त्याच्यानंतर तुम्ही पाठपूजालाच आहे. सो हे पूजेसाठी तुम्ही फुलं आज कुठे मिळाली पूजा?
आज नाही, उद्या आहे पूजा लग्नाची, त्याची तयारी आज करावं लागते.
क्या बात आहे. म्हणजे पूर्ण सेटअप असतो तुमचा पूर्ण सर्वांचा. काय नाव आपलं?
सचिन कुलकर्णी.
वा वा. आणि राहायला?
नाशिक रोड, कलानगर.
बात आहे. धन्यवाद दादा. सो नेहमी येतात तुम्ही इथे?
रोज रोज रोज, एक दिवस आड तरी.
काय तुमचं मार्केटबद्दल काय व्ह्यू आहे?
खूप सुंदर आहे, सर्व प्रकारची फुलं मिळतात इथे आम्हाला.
आणि खूप कमी भावात.
कमी हा रेट रोजचा जसा असेल तसा, पण उपलब्ध सर्व होता आपल्याला.
एक्झॅक्टली. धन्यवाद दादा.
सो बघू शकता इथे जेवढे काय फुलाचे व्यापारी किंवा बल्कमध्ये ज्यांना फुलं लागत असतात ते इथे येत असतात. आता आपण काही नवीन मार्केट कव्हर करणार आहोत, जसं काही नवीन नवीन गोष्टी. आज आपण जे गुलाबाचे भाव आहेत ते जाणून घेणार आहोत. गुलाब मागच्या आठवड्यात खूप कमी भावात विकला जात होता, 10 रुपये. आज बघूया काय चालू आहे. ताई, गुलाबाचे काय भाव चालू आहे आज?
10.
हा बघा, आज पण 10च रुपये आहे.
10.
10 रुपयाला किती फुलं?
12.
विचार करा मित्रांनो, 10 रुपयाला 12 एवढी छान छान फुलं मिळत आहे, म्हणजे 1 रुपयाच्या पेक्षा कमी हे फुल आहे. साधारण 12 रुपये I think खूपच. 10 रुपयाला 12 फुलं म्हणजे शेतकऱ्याला काय मिळत असेल याच्यात देव जाणे. घरघालू धंदा आहे I think शेतकऱ्यासाठी. पण मी आशा करतो या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आणि आपल्या चॅनलच्या शेतकऱ्यांसाठी आपण नेहमीच झगडत राहू. त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण या प्लॅटफॉर्मवर मांडत राहू. शेतकऱ्यांना पण मी आवाहन करतो, तुम्हाला जर काही तुमच्या समस्या असतील, काही असतील तर नक्कीच या आम्हाला मेसेजमध्ये कमेंट करा. आम्ही नक्कीच तुमच्या ज्या समस्या आहेत त्या प्लॅटफॉर्मवर मांडू. आणि हे आपलं व्यासपीठ आहे, हे तुमचं हक्काचं व्यासपीठ आहे. सो नक्की भरभरून कमेंट करा, तुम्हाला काय मनात आहे शंका त्या मांडा. मी नक्कीच माझ्या परीने तुम्हाला हेल्प करण्याच्या मदत करेल आणि हा भाव वाढला पाहिजे ही माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद. सो आणि विड्याची भाव काय आहे दादा?
60 रुपये.
60 रुपयात किती?
शेकडा शेकडा.
शेकडा. सो सर्व तुम्हाला इथे होलसेलच मिळणार आहे, सर्व गोष्टी होलसेलच मिळणार आहे. तुम्ही जर बेलाची पानं बघा, तुम्ही बेलाची पानाचे इथे आहे. दादा, ताई, काय भाव आहे बेलाचं?
हा,
भाव भाव
10 रुपये.
10 रुपयात तुम्हाला एवढं पूर्ण बेलाचे पानं मिळत आहेत, बघू शकतो. आणि दादा, तुमचं काही दुकान आहे का कुठे?
सातपूरला.
मग तुम्ही आता हे इथे घेऊन जाऊन तिथे विकणार?
हां.
बघू शकतो, असे दुकानातले व्यापारी जे असतात ते देखील इथे येतात आणि इथे माल घेऊन तिथे विकतात. सो बघा, इथे पूर्ण बेलाचं मार्केट दिसतंय, जिथे पाहावं तिथे बेल. आणि सोमवारी खूप मार्केट असतं, याला बेलाला खूप डिमांड असते. आणि पुढे बघू शकतो आपण, इथे झेंडूचं मार्केट दिसेल तुम्हाला. आणि अतिशय हा जो वातावरण असतं ना इथलं, खूप प्रसन्न आणि आल्हाददायक असतं मित्रांनो. तुम्ही पहाटे इथे 4:30-5 वाजता बाजार भरतो, खूप सुंदर वाटतं, खूप सुंदर वाटतं. तुम्ही नक्की या. तुम्हाला जर फुलं नको असतील पण तुम्हाला जर इथला आनंद घ्यायचा असेल नदीकाठचा, तुम्ही इथे या आणि या फुलांच्या वातावरणात तुम्ही खरंच छान वाटेल तुम्हाला. सो बघूया आपण आता झेंडूचं मार्केट जाणून घेणार आहोत, काय आहे आजचं झेंडूचं मार्केट. हे बघा इथे. दादा, काय भाव आहे आज?
600 रुपये.
600 रुपये कॅरेट.
600 रुपये एक कॅरेट.
किती किलो असतं याच्यात?
5.5 किलो राहतं, 5.5, 5 किलो.
5 म्हणजे जवळजवळ किती रुपये किलो झाले ते?
5, 5.5 किलो.
80 रुपये किलो, 100 रुपये किलो.
100 रुपये किलो चालू आहे. काय मार्केटचं ट्रेंड काय आहे? भाव वाढलाय का कमी झालाय?
माल कमी आला त्याच्यामुळे भाव वाढला आहे.
आता कमीत कमी किती होता इथे? कमीत कमी किती होता?
कमीत कमी 60-70 गाड्या होत्या.
नाही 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 नाही, भाव कमीत कमी किती रुपये गेलाय आतापर्यंत?
आजचा भाव शेवटचा 700 रुपये गेला आहे.
700 रुपये हायेस्ट गेलाय.
शेवट हायेस्ट.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 300 रुपये.
300 रुपयाने पण गेलेला आहे.
काल 300 रुपये होता, आज 700 रुपये.
अरे बाप रे, किती ट्रिमेंडस फ्लक्च्युएशन आहे बघा. एवढं का वाढलं एका दिवसात?
माल कमी आला तर आज त्याच्यामुळे भाव वाढला आहे.
ओके, काल 300 रुपये विकला गेलेला झेंडू हा फक्त इकडे, हा फक्त आज म्हणजे फक्त 300 रुपयाला विकला जात होता आणि आज सडनली तो 700 रुपये गेला आहे. त्याचे दोन कारण आहे, एक तर आवक कमी आणि लग्न सराई. करेक्ट? आजच्या उद्यामध्ये लग्न सराई फार असल्यामुळे जे जे फुलांची जे आहे त्यांना प्रचंड मागणी आलेली आहे, पण पॅरली जे व्हाईस वर्सा इथे फुलांची आवक कमी झालेली आहे, त्यामुळेच तुम्हाला रिफ्लेक्शन दिसतंय. शेवंती वाढलेली आहे, झेंडू वाढलेला आहे आणि गुलाबला पण. येस सर,
गुलाब पण वाढला. शेवंती भाव, गुलछडी लिली बंडल 8 रुपये चालू आहे. गुलाब बंडल 15 रुपये चालू आहे. शेवंती 130 रुपये किलो आणि झेंडू 700 रुपये शेवटचा भाव.
एवढं प्रचंड असं फ्लक्च्युएशन आहे मार्केटमध्ये अशी.
700 रुपये.
सो दादा, तुम्ही व्यापारी का शेतकरी?
आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी आहात तुम्ही. सो तुम्हाला आनंद होत असेल?
हो, आनंद होतो, एकदम आनंद होतो आज.
क्या बात आहे, तुमचं नशीब, तुम्ही काल नाही विकला आणि आज विकताय.
हो, काल पण होता आणि आज रोज आमचा माल.
रोज आहे.
रोज.
सो जास्तीत जास्त काय भाव नाही, तुम्ही परत मला एकदा सांगा गेलेला.
गेलेला शेवटचा भाव आज 700 रुपये होता, काल 300 रुपये होता. उद्याचा किती पण होईल सांगता येत नाही उद्याचा भाव.
चलो, सो आणि मला एक सांगा, तुम्ही किलोचं जर आपण ॲव्हरेज काढला तर तुम्हाला एका किलो मागे साधारण खर्च किती येतो?
खर्च आता ते लावण्यावरती राहतं, कमी जास्त भाव होत राहतो.
ॲव्हरेज?
आवरे तरी काय सांगा.
एकरी 70-80 हजार रुपये खर्च.
एकरी 70-80 हजार. आणि उत्पन्न किती होतं साधारण त्याच्यात?
उत्पन्न कसं आहे, नुकसानवरती भरपाईवर राहतं, पाऊस पाणी काही त्याच्यानुसार.
पण ओव्हरऑल दोन हाते मिळत आहेत तुम्हाला पैसे या सीझनमध्ये, नाही तर बऱ्याच वेळेस तुम्हाला नुकसान पण होतं.
पण ॲव्हरेज कमी मिळते, पण आता सध्या ॲव्हरेज कमी माल व्हायचं, ॲव्हरेज जे राहतं ना ते कमी सध्या.
एक्झॅक्टली.
हां, त्याच्यामुळे शॉर्टेज माल आहे.
तुम्ही सरकारला काय सांगाल, शेतकऱ्यांनी त्यांनी काय पावलं उचलली पाहिजे आणि ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल?
सांग.
जे मनात आहे ते सांगा.
सरकारला फक्त एवढंच विनंती असती काय आहे ना, सरकारने प्रत्येकाला लाईट बिल वगैरे बाबा पूर्णपणे प्रत्येकाला मिळायला पाहिजे 24 तास.
लाईट पूर्ण शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, 24 तास मिळायला पाहिजे. एक कारण की तुम्ही जे लाईट बिल आहे 30 दिवसाचं भरतात, असं नाही ना की 8 दिवस भराल आणि 8 दिवस नाही भरणार. सो जर शेतकरी जर 30 दिवसाचं लाईट बिल भरतोय तर त्याचा हक्क आहे की त्याला 30 दिवस पूर्ण लाईट बिल मिळायला पाहिजे, पूर्ण लाईटचा पुरवठा झाला पाहिजे. आणि मी पाहिलेलं आहे शेतकऱ्यांचे हाल, पहाटे 2-2 2:30-2:30 वाजता लाईट असते म्हणून त्यांना मोटर चालू करायला जावं लागतं अंधारात, जिथे साप वगैरे निघण्याची शक्यता असते. सो ही खूपच मोठी व्यथा आहे शेतकऱ्याची. आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत हा संदेश किंवा शेतकऱ्यांच्या जो भावना आहे त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ही विनंतीपूर्वक अर्ज आहे कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलकडून, शेतकऱ्यांच्या या प्रश्नाच्यावर वीज मंत्री, कृषी मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी विचार करावा ही नम्र विनंती. दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आपलं कृषी मित्र विनय कोठावदे चॅनल हे शेतकऱ्यांचंच आहे, शेतकऱ्यांचं व्यासपीठ आहे. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही हक्काने तुमच्या सर्व जगासमोर मांडू आणि यासाठी आपलं चॅनल हे कटिबद्ध आहे, हे आम्हाला मार्फत मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आज तारीख होती 12 जुलै 2024. आपण होतो नाशिकच्या गाडगे महाराज पुलाच्या खाली फुल बाजारात. हे आहेत आजच्या शेतकऱ्याचे जे प्रश्न प्लस अपडेट काय आहे फुलाचा बाजार. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा एकदा सांगतो, आपला चॅनल हे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी कटिबद्ध आहे आणि शेतकऱ्यांचा चांगला भाव मिळावा, त्यांचं भलं व्हावं यासाठी आपण पूर्ण परिपूर्ण प्रयत्न करत राहू. तुम्ही पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट्स आहेत फुलांचे, ज्या तुमच्या योजना आहेत शेतकऱ्यांच्या विविध असतात, ते आपण या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणू आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. Yes sir.
तुम्ही आमच्या भावना शेतकऱ्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवला त्याचा धन्यवाद त्याच्याबद्दल.
धन्यवाद, आभार तुमचे.
धन्यवाद सर, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि तुमच्या मालाला भाव योग्य मिळावा यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.